धोका पोहोचवण्यापर्यंत मजल गेली आहे. kothrud भागात Prakash Dhumal यांच्यावर हल्ला केल्यानंतर याच आरोपींनी Sagar Colony परिसरात vaibhav sathe या आणखी एका नागरिकावर कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. कोथरूडमध्ये Prakash Dhumal यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे गुन्हेगार Sagar Colony या ठिकाणी गेले आणि तिथे उभ्या असलेल्या vaibhav sathe यांच्यावर विनाकारण हल्ला केला. आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत हे गुन्हेगार दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होते. कोथरूडमध्ये हल्ला करण्यात आलेल्या Prakash Dhumal यांच्या मानेला आणि मांडीला गोळी लागली आहे. त्यांच्यावर Sahyadri रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. गाडीला साईड दिली नाही या क्षुल्लक कारणावरून थेट गोळीबार करण्यात आला. दरम्यान ही घटना kothrud पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर घडली आहे. आरोपी Mayur Kumbhaleनं केलेल्या गोळीबारानंतर अर्ध्या तासांनी पोलीस घटनास्थळी आल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. त्यामुळे आता सर्वसामान्यांवर गोळ्या झाडणाऱ्या गुंडांचा पोलीस सफाया कधी करणार असा सवाल सर्वसामान्य पुणेकर विचारतायत. दरम्यान पुण्यातील गोळीबार प्रकरणावर पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
का- काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान kothrud पोलीसच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये अ, एक firing ची इन्सिडन्स घडलेला आहे. याच्यामध्ये जखमीला प्रथम अ, आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती Sagar Colony मध्ये या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी दुसरा एक अ, जखमी आहे, त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोक आणि त्याच्यासोबत अजून काही लोक होते. प्राथमिकदृष्ट्या हे सर्व अ, माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते gadhve gangचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला अ, हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये अ, दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. तीन सात विथ arms act आहे, बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत.
पुण्यातील गोळीबार प्रकरणावर गृहराज्यमंत्री yogesh kadam यांची प्रतिक्रिया आली आहे, तीही पाहूया.
कालच pune सीपी यांच्याशी माझी पुण्याच्या कार्यक्रमामध्ये भेट झाली असताना मी त्यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे की ह्या हे जे काही गुंडे प्रवृत्तीची जी लोकं आहेत ह्यांना ह्यांच्यावरती आळा घालण्यासाठी आवश्यक असल्यास कोम्बिंग ऑपरेशन करा, परंतु ह्या सगळ्यांवरती आळा घाला आणि अशा घटना करण्याची हिंमत कोणामध्ये होता कामा नये, हा जरा पोलिसांचा धाक दाखवणं आवश्यक आहे आणि तशी कारवाई केली जाईल.